नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला गोल्ड ड्रॉ क्रमांक दोन चालू आहे. आजची तारीख आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस. तर मी आता ड्रॉला सुरुवात करते आहे. जे विनर आहे ते मी नंबर साईडला काढलेत आणि ज्यांनी पैसे नाही दिले ते पण मी नंबर साईडला काढले. विनर आहे फोर्टी सिक्स, साईड कॉईन तेरा, तीस, एक्क्याऐंशी. आता मी ड्रॉला सुरुवात करते. तुम्ही हंडी बघू शकता, पूर्ण रिकामी आहे. तर मी कॉईन टाकते त्याच्यामध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ.
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. आता आपल्या इथे कस्टमर आहेत, त्यापैकी एक कस्टमर येतील आणि कॉईन काढतील. हाताशी दाखवा पूर्ण. Ninety nine number.
Ninety nine कोण आहे? नव्याण्णव.
Sonu आहे.